आर्णी, पुसद, डिग्रसमध्ये वादळी वाऱ्याचा तडाखा. पुसदमध्ये भिंत पडून 5 जखमी तर एकाचा मृत्यू. काही ठिकाणी झाडे उन्मळून पडली तर अनेकांच्या घरावरील टीनपत्रे उडाली. यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी, पुसद, डिग्रस, महागाव तालुक्यात रविवारी 26 मे 2024 रोजी सायंकाळच्या सुमारास वादळी वाऱ्याने थैमान घातले. आर्णी तालुक्यातील पाभळ येथे शेकडो झाडे उन्मळून पडली तर डिग्रसमध्ये झाडे आणि अनेकांच्या घराची टीनपत्रे उडाली. दरम्यान पुसद तालुक्यातील वसंतनगर येथे वादळी वाऱ्याने निर्माणाधीन भिंत कोसळून 5 गंभीर जखमी तर एका महिलेचा मृत्यू झाला. गेल्या आठवड्यापासून उन्हाचा कहर सर्वत्र पाहावयास मिळत आहे, तर सायंकाळच्या सुमारास वातावरण सुद्धा बिघडत आहे. सोसाट्याच्या वाऱ्यासह विजांच्या कडकडाट, अवकाळी पाऊस हजेरी लावत आहे. त्यामुळे शेती पिकांचेच नव्हे तर अनेकांचे घरे, टीनपत्रे उडून जाणे, महावितरणाचे पोल, झाडे उन्मळून कोसळत आहे. असाच काहीसा प्रकार रविवार दिनांक 26 मे रोजी सायंकाळच्या सुमारास आर्णी, पुसद, डिग्रस तालुक्यात पाहावयास मिळाला. थोड्या वेळासाठी आलेल्या वादळी वाऱ्यामुळे डिग्रस तालुक्यातील अनेकांच्या घरावरील टीनपत्रे उडाली. त्याचप्रमाणे कुडा, मातीचे घर जमीनदोस्त झाली. रस्त्यावर झाडे, पोल कोसळले. बऱ्याच ठिकाणी वाहतूक ठप्प पडली होती. अशीच काहीशी परिस्थिती आर्णी तालुक्यातील पाबळ येथे घडली. या ठिकाणी वादळी वाऱ्याने शेकडो झाडे उन्मळून खाली कोसळले तर टीनपत्रे उडू लागल्याने तिघे जण जखमी झाले. त्यांच्यावर उपचार करण्यात आला आहे. अनेकांच्या घराचे नुकसान झाले. दरम्यान पुसद शहरातील वसंतनगर परिसरातील एक निर्माणाधीन भिंत कोसळून 5 जण गंभीर जखमी झाले तर एक महिला यात दगावली. वसंतनगरमध्ये राहणाऱ्या एका व्यक्तीच्या पत्राच्या घरावर 2 मजली निर्माणाधीन घराची भिंत कोसळली. ही घटना रविवार 26 मे रोजी सायंकाळी 4:30 वाजताच्या सुमारास घडली. या घटनेमधील गंभीर जखमी असलेल्या महिलेचा मृत्यू झाला तर उर्वरित जखमींवर उपचार सुरू आहे. सरिता गणेश मोगल वय 35 वर्ष, राहणार परभणी असे मृत्यू झालेल्या महिलेचे नाव आहे. तर गणेश सुधाकर शिंदे वय 31 वर्ष, अजिंक्य चव्हाण वय 23 वर्ष, सारिका चव्हाण वय 28 वर्ष, ओमकार मोगल वय 16 वर्ष, कृष्णा मोगल वय 15 वर्ष असे जखमीचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार वसंतनगरमधील पहिल्या गल्लीमधील बंडू ढोले यांच्या दुमजली घराचे बांधकाम सुरू आहे. रविवार 26 मे रोजी सायंकाळी 4:30 वाजताच्या दरम्यान ही घटना घडली. परभणीवरून आलेल्या सरिता यांच्या डोक्यावर विटा पडल्याने त्या गंभीर जखमी झाल्या होत्या व त्यांना उपचाराकरिता दवाखान्यात भरती करण्यात आले होते, परंतु त्यानंतर तिचा मृत्यू झाला तर 5 जण किरकोळ जखमी झाले.
तसेच दिग्रस शहरातील छोट्या टपरी व्यावसायिकांचे वादळी वाऱ्याने मोठे नुकसान झाले. नवीन बसस्थानक परिसराजवळील एक टपरी वादळी वाऱ्याने उडून मुख्य दिग्रस दारव्हा रस्त्यावर आली. तर पोलीस स्टेशनजवळील एक झाड रस्त्यावर तुटून पडल्याने वाहतुकीचा खोळंबा झाला. तालुक्यातील अनेक घरावरील टीनपत्रे उडाली. माती कुडाची घरे मोडल्या गेली. जनावरांचे गोठे, शेडचे छत उडून गेले. विद्युत खांबावर झाडांच्या फांद्या कोसळल्याने वीज पुरवठा खंडित झाला. शासनाने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी आता सर्वत्र होत आहे.